आणि या हरियाणाच्या म्हशी लवकर सेट होतात. त्या आमच्या म्हशी त्या क्वालिटीच्या असतात म्हणून आम्ही गॅरंटी देतो.
हा.
परंतु जे दूध माझ्याकडे निघेल ते माझ्याकडे निघणार दूध हे मी तुमच्या गोठ्यात सुद्धा काढून देईल, ही माझी जबाबदारी राहील. आणि साधारण माझ्या हाईटच्या बरोबरची ही म्हैस आहे. हिला आता दोन्ही वेळेस मिळून बारा लिटर दूध आहे. दुसऱ्या वेताचीच पारडी आहे ही.
हा.
ही आठ दिवस झाले ती वेलेली, हिला पण बारा लिटर दूध आता तयार आहे दोन्ही वेळेस. मोठी म्हैस आहे, तिसऱ्या वेताची आहे.
बर.
ह्या म्हशीचा बांधा मोठी म्हैस आहे. ही म्हैस ब्रिडिंगच्या कामाची म्हैस आहे.
हम्म, हम्म.
आपण पूर्ण रिंग शिंग आहे, पूर्ण मुरा कॅरेक्टर्स या म्हशीमध्ये आहेत.
हा, हा.
म्हैस साडेपाच ते सहा फूट लांब आहे.
अ, जसं आपण गाईचं दूध काढतो तसं दोन्ही बाजूनी भैया बसलेले आहेत आणि दोन्ही बाजूनी दूध काढणं चालू आहे.
बस रे थोडा बच्चू.
तर मंडळी आता एक आपण दूध मोजूयात. बघू शकता ही एक बकेट भरलेली. मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये मी ऋषिकेश शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी आज आपण अ, वडगाव मावळ येथे आलेलो आहे आणि जे आपले नगरसेवक प्रसाद पिंगळे यांच्या पिंगळे डेअरी फार्म येथे आलेलो आहे आणि इथं ते स्वतः साठ म्हशींचं संगोपन करतात आणि संगोपनाबरोबरच त्यांनी विक्रीचा व्यवसाय सुद्धा चालू केलेला आहे. तर आज यांच्याकडे विक्रीच्या म्हशी कशा आहेत तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर सर नमस्कार, अ, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. प्रथमतः सर्व दर्शकांना माझा नमस्कार. मी प्रसाद अरविंद पिंगळे, माझं गाव वडगाव, तालुका मावळ या ठिकाणी माझा स्वतःचा डेअरी व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय आणि म्हशींचा व्यापार आहे.
बर, तर आता हा जो व्यवसाय आहे हा किती दिवसापासून करता?
तसा हा आमचा व्यवसाय वडिलोपार्जित आहे आणि आमचा हा तिसऱ्या पिढीचा व्यवसाय आहे.
हा बर.
म्हणजे आमचा संगोपनाचा पण व्यवसाय आणि व्यापाराचा पण व्यवसाय आहे.
हा हा.
व्यापाराचा व्यवसाय हा मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये थोडा कमी होता, परंतु आता पुन्हा जे आमचे जुने कस्टमर आहेत त्या कस्टमरचे रिक्वायर्ड, म्हणजे आपण म्हणतो ना कधी कधी आपल्या मनात नसतं पण कस्टमर आपल्याला था- थांबू देत नाहीत, की आपल्यावर लोकांचा असलेला विश्वास की शेठ आम्हाला तुम्हीच म्हशी द्या, ज्या म्हशी आम्ही तुमच्याकडनं नेल्या तशा आम्हाला म्हशी मिळत नाहीत, आम्हाला तुम्हीच म्हशी द्या.
बर. हम्म. बरोबर बरोबर. हम्म. हा. बर.
आणि त्या लोकांचा आग्रह असतो आम्हाला पुन्हा हा व्यवसाय पहिल्यासारखा जोरात करायची करावासा वाटतो.
बरोबर बरोबर. म्हणजे एक अ, तुमचे जे विश्वासू कस्टमर आहेत त्यांच्या आग्रहाखातर हे परत एकदा चालू केलं.
हो हा, परत एकदा आपण चालू केलेला आहे.
बरोबर.
लोक आज मी तुम्हाला असे पन्नास कस्टमर दाखवू शकेल की जे माझं नाव घेतील की पिंगळ्यांच्या म्हशीसारख्या म्हशी आम्हाला कुठंच मिळाल्या नाही आणि ते लोक मला थांबू देत नाहीत.
हा हा हा. बर बर बर.
शेठ तुम्ही म्हशी आणा आणि तुम्ही आम्हाला म्हैस दिली की आमचं तुमच्यावरती विश्वास आहे, ती म्हैसही दूध देईल आणि ती म्हैस पण चांगली असेल.
हा. बरोबर बरोबर बरोबर. तर मंडळी आता मी इथं आलो, आल्याबरोबर लगेच मी म्हशी बघितल्या तर पूर्ण फुल साईजच्या म्हशी आहेत. अ, तर दादा आता ह्या ज्या म्हशी आहेत तर यांचं संगोपन कशा पद्धतीने करताय तुम्ही?
आमचा तो पार्ट पूर्ण वेगळा आहे.
बर.
त्या म्हशींचं आमचं रुटीन, आमच्याकडे सहा कामगार आहेत, त्या म्हशींचं रुटीन पूर्ण वेगळं असतं.
हा.
ही आमची म्हशीची गाडी आल्यानंतर ह्या गाडीवर दोन कामगार असतात, ते त्यांचं रुटीन ठरलेलं असतं, त्या पद्धतीने ते काम करतात.
बर
म्हणजे सकाळी साडेपाचला वगैरे उठल्यानंतर ह्या म्हशींचं खायला घालणं, त्यांचं दूध काढणं, नंतर मग त्यांची सेवा करणं.
बरोबर.
आता गाडी आल्यानंतर काही म्हशींना थोडा स्ट्रेस असतो, मग त्यांना काही उपचार असेल, काही देशी औषधं असतील, असं देऊन त्या म्हशी व्यवस्थित फ्रेश करायच्या.
हम्म हम्म हा.
हे त्या भैयांचं काम असतं आणि त्या करतात व्यवस्थित. आणि या हरियाणाच्या म्हशी लवकर सेट होतात. आठ दिवसामध्ये ह्या म्हशी अगदी व्यवस्थित होतात, खायला प्यायला लागतात आणि त्यांचं जे अपेक्षित दूध आहे ते निघतं.
बरोबर. म्हशींची गाडी उतरून किती दिवस झाले?
ही काल सकाळी गाडी आलेली आपल्याकडे.
काल सकाळी. मग आता काल सकाळी उतरले तर आता चालूला दूध किती आहे?
हा, आता ह्या दहा मशीनमध्ये जवळजवळ आता एकशे वीस लिटर दूध आता निघतंय.
एकशे वीस म्हणजे बारा लिटर प्लस आहेत मला.
दोन्ही सहा लिटरच्या बारा लिटर प्लस म्हशी आहेत आता. ह्या दहा मशीनमध्ये आपल्याला साधारण एकशे पस्तीस ते एकशे चाळीस लिटर दूध निघेल अशी आमची अपेक्षा आहे.
हा.
आणि ते साधारण म्हशी व्यवस्थित सेट झाल्या, म्हणजे आपण म्हणतो ना की दूध और पूत नसीब का होत आहे, तसं जर म्हशी व्यवस्थित खाल्लं पिल्लं, कुठल्या म्हशीला काही आजार झाला नाही तर म्हशींच्या मध्ये एकशे पस्तीस ते एकशे चाळीस लिटर दूध निघेल.
बर. हा.
माझा व्यवसायाचं हेच वैशिष्ट्य आहे की मी माझ्याकडे लोकांना मी काय गिरायकांना सांगतो, माझ्याकडे या, माझ्याकडे बघा, माझ्याकडे राहायची व्यवस्था आहे, खायची व्यवस्था आहे.
बर. हा हा हा.
परंतु जे दूध माझ्याकडे निघेल ते माझ्याकडे निघणार दूध हे मी तुमच्या गोठ्यात सुद्धा काढून देईन, ही माझी जबाबदारी राहील.
हम्म. बर.
आणि ह्याच तत्वावरती मी लोकांना सांगतो, तुम्ही लांब जाण्यापेक्षा इथं या, इथं दूध बघा आणि हेच दूध मी तुमच्याकडे काढून द्यायची माझी जबाबदारी राहील.
हा हा हा.
म्हणजे माझी बोली फक्त माझ्या गोठ्यातली नसून तुमच्या गोठ्यातली माझी बोली राहील.
बरोबर आहे.
हा माझ्या व्यवसायाचं हे विशेष आहे.
म्हणजे हे शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे म्हणायचं.
हे शेतकऱ्यांसाठी नक्की चांगलं आहे.
बरोबर. तर मंडळी बघा, ते एक इथली तर गॅरंटी देतातच. तुम्ही इथं दोन तीन दिवस आला, पिळून म्हशी घेतल्या तर इथली गॅरंटी ते देत आहेत, पण तुमच्या गोट्यावर पण तेवढंच दूध निघणार याची ते हमी देत आहेत.
हो,
तर शंभर टक्के हे होऊ शकतं का?
हे शंभर टक्के होणार.
हा.
मी तुम्हाला सांगतो की समजा आपण ही कुणी पण याच्यामध्ये पैसे लावतो, त्या माणसाला पण अपेक्षा असते.
बर.
समजा आपण टीव्ही घेतला तो टीव्ही आपल्या घरात चालतो, चालला तरच आपल्याला त्याचा फायदा मिळतो.
हम्म. बरोबर आहे. हा.
नाही तर आपण कस्टमरच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स दुकानात टीव्ही घेतला तो तिथं चालला ना आपल्या घरी नाही आला चालला, काय उपयोग आहे त्याचा? किंवा फ्रीज घेतला तो तिथं चालला ना आपल्या घरात नाही चालला तर काय त्याचा उपयोग आहे?
नाही. बरोबर आहे.
ही म्हैस माझ्याकडे दूध दिलं तुमच्याकडे नाही दिलं, तुम्हाला त्याचा काय फायदा आहे?
बरोबर आहे. नाहीच ना.
म्हणून जे माझ्याकडे दूध आहे ते मी तुमच्याकडे काढून देणार, ही माझी जबाबदारी. म्हणजे गॅरंटी आणि वॉरंटी ही माझ्याकडे तुम्हाला जबाबदारी, म्हणजे डंके की चोट पे सांगतो ही.
बर. हा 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 हा.
हा,
म्हणजे बघा मित्रांनो, एवढ्या विश्वासाने ते सांगतायत. तर दादा, आता ह्या दहा म्हशी आहेत तर यांचा एक ऍव्हरेज रेट काय असू शकतो?
आता ह्या दहा म्हशी आजच्या कंडिशनमध्ये साधारण ह्या म्हशी पंधरा लाख रुपयाच्या म्हशी आहेत दहा, यांच्या आपण पंधरा लाख रुपयाला विक्री करू शकतो,
हम्म. बर. पंधरा लाख म्हणजे एक सरासरी किंमत दीड लाखापर्यंत जाऊ शकते.
दीड लाखाच्या आसपास. हो,
बरोबर आहे. तर दादा, शेतकरी मित्र बघा, हरियाणात म्हशी खरेदी करतात किंवा इथं करतात, तर त्यांनी कशा पद्धतीने म्हशी सिलेक्ट केल्या पाहिजेत?
काय होतं, मी अनेक युट्यूबचे व्हिडिओ बघतो, अनेक लोकांच्या म्हशी खरेदी केलेल्या म्हशी बघतो.
हा. हम्म.
नवीन लोक त्यांना माहिती कमी असते. नवीन नवीन लोक अनेक यूट्यूबच्या माध्यमातून ह्या व्यवसायात उतरतात, परंतु त्यांना तेवढं ज्ञान कमी असतं.
बर. हम्म, हम्म.
ज्ञान कमी असल्यामुळे ते तिथं गेल्यानंतर जो माणूस त्यांना सांगतो ही म्हैस चांगली आहे, ते साधारण ती तेच घेतात.
हा हा हा
आणि आता ह्या म्हशी तुम्हाला आज इथं अशा दिसत आहेत, ह्या म्हशी जर तुम्ही हरियाणामध्ये बघितल्या असत्या दहा दिवसापूर्वी तुम्हाला त्या म्हशी अजून चांगल्या दिसल्या असत्या.
हा बरोबर आहे.
का तर वाटेतल्या प्रवासामध्ये जो स्ट्रेस आहे त्याच्यामध्ये म्हशी जवळजवळ पन्नास टक्के कमी होतात आणि पुन्हा दहा दिवसानंतर पुन्हा म्हशी कव्हर होतात.
कमी होतात.
पण ह्याच म्हशी तिथं गेल्यानंतर त्या माणसांच्या डोक्यात जास्त बसतात आणि मग ते सांगाल त्या किमतीला घेतात.
बरोबर आहे.
म्हणजे कदाचित एखादा गिरायक आमच्याकडे म्हैस दीड लाख रुपयाला मागणार नाही, पण तो हरियाणामध्ये जाऊन एक लाख साठ हजार रुपयाला ती म्हैस घेईल.
बरोबर. हा हा हा
का तर तिथं गेल्यानंतर त्यांचं तेवढे हे चालत नाही आणि ते तिथे गेल्यानंतर म्हशी घ्यायच्याच पद्धतीने आमच्याकडे येऊन गिरायक येईल, बघेल, कमी जास्त करेल, परत जाईल. परंतु हरियाणात गेलेला माणूस परत जात नाही, तो म्हशी घेऊनच येतो.
बरोबर. बरोबर आहे.
आणि मग तो इथं आल्यानंतर त्याला कळतं की अरे आपण फसलेलो आहे.
हा म्हणजे
म्हणजे आम्ही हरियाणामधले वाईट आहेत हे आम्ही बोलणार नाही, परंतु आपणच त्या उद्देशाने गेलेला असतो की आपण त्याच्यावर आपली थोडीशी नजर चुकती आणि फसगत होती.
बरोबर. हम्म फसगत होत.
आणि म्हणून कुणाची फसगत होऊ नये ह्याच्याकरता आम्ही आमच्याकडे जे कस्टमर येईल त्याला आम्ही त्याच्या घरची गॅरंटी देतो की बाबा तुझ्या घरी पण दूध निघालं पाहिजे, जे आम्ही सांगू ते तुझ्या घरी निघालं पाहिजे, आणि ती आम्ही गॅरंटी देतो.
बरोबर. बरोबर.
आणि त्या विश्वासाने कस्टमरने आमच्याकडे यावं आणि आमच्या म्हशी घ्याव्यात, आमची ही त्यांना सल्ला असेल.
बरोबर. का?
मी तुम्हाला काय म्हणलं, गॅरंटी आणि वॉरंटी.
हा
समजा आमची म्हैस आम्ही नेलं, आम्ही तुम्हाला इथं दूध दाखवलं, तुमच्याकडे जर दूध नाही निघालं तर त्या म्हशीला काय कमी जास्त आहे, आमचा माणूस तुमच्याकडे येईल, ती खात नाहीये का, तिला काय ताप आलाय का काय, आम्ही ते करून देऊ.
बर. हा हम्म बर.
त्यांनी म्हैस ठीक झाली ह्या वॉरंटीमध्ये तरी ठीक आहे, नाही तर आमची गॅरंटी आहे, आम्ही तुम्हाला रिप्लेस म्हैस देऊ शकतो.
बरोबर.
हे आमचं, आम्ही गिरायकाचं नुकसान होऊन देणार नाही, ही आमची गॅरंटी आहे.
बरोबर. तर याच्यानंतर आपण अ, म्हशी कशा कशा आहेत, म्हशींची क्वालिटी कशी आहे आणि दूध किती आहे, तर ते आपण पाहणार आहोत. तर चला. तर दादा, आता ही जी म्हैस दाखवताय तर हिची किंमत आणि हिचं दूध काय राहील?
ह्या म्हशीला आता चौदा लिटर दूध तयार आहे आणि ही तिसऱ्या वेताला वेलेली म्हैस आहे.
बर.
ही आठ दिवस झाले वेलेली आणि दोन वेळेस आता चौदा लिटर दूध या म्हशीचं तयार आहे.
हा चौदा लिटर.
हा, अजून दोन लिटर दूध हिचं वाढल.
बरोबर. आणि जनलेली किती दिवस झालं?
आठच दिवस झाले वेलेली.
आठच दिवस झाले.
हो,
बर. आता ही दुसरी एक दाखवताय.
ही दुसऱ्या वेताची पारडी आहे.
बर.
हा, ही पण आठ दिवस झाले वेलेली.
आठ दिवस.
हा, हिला आता दोन्ही वेळेचं मिळून बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर.
दोन्ही वेळेचं मिळून बारा लिटर दूध आहे.
हा
ही पण अजून एक एक लिटर दूध हिचं वाढल.
म्हणजे चौदा लिटर होईल.
हा, ही पण चौदा लिटर दूध देईल.
बर बर. कासला पण चांगली.
हो, कास्याला चांगली, सडाची ठेवण चांगली आहे, म्हशीचा बांधा पण एकदम चांगला आहे.
हम्म हम्म बर.
दुसऱ्या वेताचीच पारडी आहे ही.
हा
ही आठ दिवस झाले ती वेलेली, हिला पण बारा लिटर दूध आता तयार आहे दोन्ही वेळेस.
हिच्या अगदी सडबीड अशीच ठेवण आहे की मशीनमध्ये सुद्धा हिची दूध काढू शकतं, म्हणजे मिल्किंग मशीनला सुद्धा चालणारी म्हैस आहे ही.
हा, तसे चालते का पण म्हशी?
हो, ह्या म्हशी मिल्किंग मशीनला चालतात, यांना मिल्किंग मशीनची पण सवय असते.
हा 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 बर बर बर. आता आता ही एक म्हैस दाखवताय, तर हिच्याबद्दल सांगा.
हा, ही मोठी म्हैस आहे, तिसऱ्या वेताची आहे.
बर.
ह्या म्हशीचा बांधा मोठी म्हैस आहे. ही म्हैस ब्रीडिंगच्या कामाची म्हैस आहे.
हम्म हम्म.
आपण ह्या म्हशीपासून ब्रीडिंग करू शकतो, चांगलं उत्पादन घेऊ शकतो.
बर
ह्या म्हशीला आता सोळा लिटर दूध आहे.
बर बर. आता हिची जी ब्रीडची निशाणी आहेत काय दाखवू शकता का?
हा हा ही मुरा म्हैस आहे.
रोको. हा हा.
हिचा बांधा बघा, ही लांब म्हैस आहे, जवळजवळ सहा फूट लांब असलेली म्हैस आहे. हिचा चौक मोठे आहेत मागं आणि सडांची ठेवण अतिशय चांगली आहे.
बर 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 बर.
सगळे मिल्किंग कॅरेक्टर्स त्या म्हशीमध्ये आहेत.
हा हा हा. तर मंडळी बघा, ही एक मोठ्या मापाची म्हैस आहे. तर दादा हिच्याबद्दल काय सांगचाल?
ही म्हैस सुद्धा दुसऱ्या वेताची वेलेली म्हैस आहे.
हा.
हिला आता चौदा ते पंधरा लिटर दूध दोन्ही वेळेस मिळून आहे आणि ताजी वेलेली आठ दिवसाची वेलेली आहे.
बर. हा हा.
आणि ही म्हैस सुद्धा सोळा लिटर पूर्ण दूध देईल. आपण सोळा लिटर दूध कुठल्याही गिरायकाच्या घरी काढून देऊ.
बर बर. तुमच्या गोट्यावर देईल का लोक, म्हणजे शेतकऱ्याच्या गोट्यावर गेले तरी देईल?
नाही, आमच्या आम्ही शेतकऱ्याला आमचं हेच सांगणं आहे की आम्ही आमच्या घरी पण दूध काढून देऊ. लोकांनी आमच्याकडे आले, आमच्याकडे आल्यानंतर राहायची व्यवस्था आहे, खायची व्यवस्था आहे.
हा.
आम्ही आमच्याकडे पण दूध काढून देऊ आणि आम्ही कस्टमरच्या घरी दूध काढून देऊ.
बर.
आमच्या गोठ्याची आणि आमच्या व्यवसायाची हीच ख्याती आहे की आम्ही कस्टमरच्या घरी दूध काढून देऊ.
हा हा हा. बर बर. तर आता हे ह्या म्हशीबद्दल काय सांगचाल?
ही सुद्धा ब्रीडिंगच्या लायकीची म्हैस आहे, मोठी म्हैस आहे.
हा.
हिला सुद्धा चौदा पंधरा लिटर दूध आहे आणि ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे आता.
बर. तिसऱ्या वेताची.
हा,
आता हे पूर्णपणे रिंग झालेली आहे.
पूर्ण रिंग शिंग आहे, पूर्ण मुरा कॅरेक्टर्स या म्हशीमध्ये आहेत.
छोट.
साडेपाच ते सहा फूट उंच आहे. ही दुसऱ्या ती पारडी आहे.
हा. हिचे काय मिल्क कॅपॅसिटी?
ही आठ दिवस झाली व्यालेली, हिला सुद्धा चौदा लिटर दूध आहे आता.
हा.
आणि सगळ्या म्हशींची पारड तयार जिवंत आहेत, पारड आठ दिवसाची पारड आहेत.
बर बर. आता ही मशीनची गाडी येऊन किती दिवस झालं?
ही कालच गाडी आली आपल्याकडे.
बर. आता काल म्हशी उतरून आता एवढं दूध चालू आहे.
हा, अजून आता एवढं दूध चालू आहे, अजून म्हशी खातील वगैरे व्यवस्थित सेट होतील आणि आठ दिवसानंतर त्यांचं जे रुटीनचं दूध आहे ते आठ दिवसानंतर दिसेल.
हा. बर बर बर.
हरियाणाच्या म्हशींची फक्त खासियत हीच असती की म्हशी आल्यानंतर आपल्या वातावरणात लवकर सेट होतात.
हम्म हम्म. बर.
ही सुद्धा एकदम रिंग सिंग आहे, हिला सोळा लिटर दूध आता तयार आहे.
सोळा लिटर दूध तयार आहे.
हो,
सडांमध्ये पण अंतर चांगलं आहे, कासाची ठेवून.
सडामध्ये अंतर चांगले आहेत, पुढचे दोन्ही सड सारखे, मागचे दोन्ही सड सारखे.
बरोबर. आता पूर्णपणे म्हशी सेट झालेत का?
नाही, कालच आलेले आहेत, परंतु का काल आल्या असून सुद्धा त्या म्हशी काही खायला प्यायला काही त्रास देत नाहीत, व्यवस्थित खातायत आणि अजून आठ दिवसानंतर एकदम चांगल्या सेट होतील.
हा. आठ दिवसात म्हणजे फुल दुधावरती येतील.
आठ दिवसात म्हशी सेट होतील, फुल दुधावरती येतील.
बर.
आता कालच गाडी येऊन सुद्धा म्हशी खातायत, कुठल्या म्हशीला काही त्रास नाही, कुठल्या म्हशीला काही प्रॉब्लेम सुद्धा नाही.
हा हा.
ही दुसऱ्या आताची पार्टी आहे, हिला आता चौदा लिटर दूध तयार आहे.
चौदा लिटर दूध तयार आहे.
हा, दोन्ही वेळेस मिळून चौदा लिटर दूध तयार आहे. एकदम रिंग सिंग पार्टी आहे.
बरोबर बरोबर. आणि मिल्क
म्हणजे ब्रीडिंगचे कॅरेक्टर्स या म्हशीमध्ये सगळे आहेत.
हा हा हा. आता बरेच जण म्हणतात अं, या म्हशीची चमडी पातळ असते, तर कशी असते दाखवा.
एकदम पातळ चमडी असते या म्हशींची, अगदी रेशमासारखं या म्हशींचं चमडं असतं.
हा बरोबर. म्हणजे आपले लोकलच्या म्हशी असतात तसे नाही चमडी म्हणायचं.
आणि हा नाही, या म्हशी आपल्या वातावरणात सूट होतात. आणि ह्या पूर्ण दूध, ह्या चौक बघा, हा चौकाचा भाग रुंद असलेली म्हैस कधी पण दुधाला फेल जात नाही.
म्हणजे जेवढा चौक रुंद तेवढं दूध चांगलं म्हणायचं.
चौक हा, आणि बाकी कुठलेच प्रॉब्लेम त्या म्हशीला येत नाहीत. म्हणजे वेल्यानंतर अंग यायचा असेल, म्हणजे आपण त्याला प्रॉब्लेम्स म्हणतो, ते प्रॉब्लेम्सचा प्रॉब्लेम किंवा वार न पडणे, असे प्रॉब्लेम या म्हशींना बिलकुल येत नाही.
हम्म. बर. हम्म.
जेवढा म्हशीचा चौक रुंद तेवढ्या म्हशीच्या मध्ये काहीच प्रॉब्लेम राहत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हा जो गोठा आहे तुमचा पूर्ण संगोपन आहे का याच्यातल्या तुम्ही विक्री करता?
नाही, ह्या संगोपना करता माझी स्वतःची डेअरी आहे, डेअरी काउंटर आहे, तिथं मला पाचशे लिटर दूध रोजचं लागतं आणि त्याकरता ह्या म्हशी मी घरी ठेवलेल्या आहेत.
हा बर. हा हा हा. बर बर बर.
या साठ म्हशींचा माझा गोठा आहे,
बर. म्हणजे संगोपन पण करताय आणि विक्री पण करताय.
विक्री पण करतो.
तर मंडळी आता आपण म्हशी बघितल्या, आता यांचं लाईव्ह मिल्किंग आपण पाहणार आहोत. तर मंडळी आता या म्हशीचं लाईव्ह मिल्किंग चालू आहे. आता ही जी म्हैस सिलेक्ट केली आपण लाईव्ह मिल्किंग साठी, तर किती दूध देऊ शकते?
आता ह्या म्हशीला पारडू पाजून आपल्याला साडेसहा ते सात लिटर दूध निघेल.
साडेसहा ते सात.
हो, साधारण सहा लिटरच्या ॲव्हरेजच्या पुढच्या म्हशी आहेत सगळ्या.
बरोबर.
आता सगळ्यांचं सहा लिटरपेक्षा जास्त दूध निघणार.
एक नॉर्मली आपण तेरा लिटर पकडूया.
हो हो हो, अगदी. विकेट दिखाओ खाली.
खाली बकेट. तर मंडळी बघा, हे खाली बकेट आहे. सुरू करू आम्ही.
बघा, दोन्ही बाजून धार काढते दोघं जण, ते दाखवा.
तर मंडळी बघा,
शांतपणा म्हशी बघा.
अं, जसं आपण गाईचं दूध काढतो तसं दोन्ही बाजूनी भैया बसलेले आहेत आणि दोन्ही बाजूनी दूध काढणं चालू आहे. अं, तर अशा पद्धतीची ही शांत स्वभावाची मो-, मुरा म्हैस आहे. तर बघा आपल्या इथं काय होतं, अं, कोण जवळ जरी आलं तरी म्हैस उडा, उड्या मारते किंवा भाला घालायची गरज पडते. तसं बघा या म्हशीला भाल्याची सुद्धा गरज नाही. तर दादा आता ह्या ज्या सर्वच म्हशी अशा शांत आहेत का एवढीच शांत आहे?
नाही नाही, सगळ्या शांत आहेत.
बर.
सगळ्या म्हशी, आपण सगळ्या म्हशीं सुद्धा लाईव्ह मिल्किंग दाखवू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
सगळ्या म्हशी शांत आहेत. ह्या म्हशी दूध काढण्याकरता इतक्या शांत असतात ना, त्यांच्या शरीरामध्ये दूध बनतं, त्या त्यांना सुद्धा असं वाटतं की आपलं दूध लवकर निघावं.
हा, हा, हा. बर.
हा, आणि काल गाडी आली, अजून म्हशी सेट होत आहेत. एक आठ दिवसानंतर त्या म्हशीच्या कासेमध्ये दूध जास्त प्रमाणात बनत गेलं.
हम्म, हम्म.
आरामसे आरामसे या द्या, आरामसे. त्या याला घाबरली म्हैस.
ही आठ लिटरची बादली.
आठ लिटरची बादली.
हा,
तर दादा आता या मशीनची काय काय अजून खासियत काय काय?
ह्या हरियाणाच्या म्हशींचा सगळ्यात शांतता हा गुणधर्म खूप महत्वाचा.
हम्म.
म्हणजे आपल्याकडं जे नवीन व्यवसाय चालू होतात की त्यांना हा शांतता गुणधर्म असल्यामुळं एक माणूस ह्या पंधरा म्हशी सांभाळू शकतो.
बर.
म्हैस शांत असती, बाकीच्या म्हशी ह्या आपल्याकडं वातावरणामध्ये चांगल्या पद्धतीने सूट होतात. म्हणजे आपल्यापेक्षा जास्त गरमी हरियाणामध्ये असते आणि आपल्यापेक्षा जास्त थंडी हरियाणामध्ये असते.
हा हा. बरोबर.
त्या दोन्ही वातावरण तिकडं सूट केलेल्या म्हशी आपल्याकडे लवकर सूट होतात आणि तिकडच्यापेक्षा थोडंफार दूध आपल्याकडे वाढूनच निघतं.
हम्म, हम्म. बरोबर. तर आता आपलं जे मा- अं, महाराष्ट्राचं वातावरण आहे ते चांगलं का हरियाणाचं चांगलं म्हणजे म्हशींचा संगोपनासाठी?
हो, वातावरण आपल्याकडे पण चांगलं आहे, परंतु आपल्याकडं शेतकरी तेवढी म्हशींची काळजी घेत नाही जेवढी हरियाणामध्ये काळजी घेतली जाते.
हा. बर.
म्हणजे आपल्याकडं आता आम्ही बघतो हरियाणामध्ये फिरतो, आता आमच्या वडगाव सारखं जर गाव हरियाणामध्ये असेल तर त्या गावात चार कोपऱ्यात चार तळी असतात की जिथं उन्हाळ्यामध्ये दिवसातून चार चार वेळा म्हशी
हम्म, हम्म. हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
इकडे जातो, त्या तळ्यामध्ये जातो.
हम्म, हम्म.
म्हैस ह्या प्राण्याला पाणी अतिशय त्याचा आवडतीचा विषय, की म्हशीला पाण्यामध्ये बसणं, पाण्यामध्ये डुंबणं हा म्हशीचा आवडता विषय.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि उन्हाळ्यामध्ये जेवढी म्हैस तुमची पाण्यात जाईल, पाण्यात बसल, तेवढी म्हैस मोकळी होती, त्याची पचनक्रिया चांगली होती आणि त्याच्यातून त्या म्हशीचं दूध निघतं.
बरोबर. बरोबर.
तसं आपल्याकडं म्हशींना पाण्यात बसायला प्रत्येक वेळेस सोय असेल असं नाही उन्हाळ्यामध्ये.
हा हा हा.
ती हरियाणामध्ये बाकी त्या हर हरियाणाच्या गव्हर्नमेंटने त्या पद्धतीच्या सोयी करून ठेवलेल्या आहेत की म्हशी दिवसातून चार चार वेळा तरी कमीत कमी पाण्यात जातात आणि त्या पद्धतीने मग तिकडं दूध जास्त निघतं.
बरोबर आहे. हा हा हा. बरोबर. तर मंडळी आता बघा, ही आठ लिटरचे बकेट पूर्ण गच्च भरलेली आहे आणि दुसरी बकेट आपण लावलेली आहे. तर आता अं, वासराला सोडून एवढं दूध निघणार आहे.
हो, बस रे थोडा बच्चू
तर मंडळी आता एक आपण दूध मोजूयात. बघू शकता ही एक बकेट भरलेली आहे. ही एक.
पलटी मार एक बार उसको, एक दो बार पलटी मार.
बरे, अं, असं पलटी मारून काय अं, थंड होतं का दूध?
हा थोडा फेस जो असतो ना तो फेस कमी होतो.
हा.
एक, दोन, ठीक आहे, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, ते उठा बाल्टी, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
बरोबर. म्हणजे
अर्धा लिटर चौदा माप दूध भरलं.
हा हा
ते सात लिटर दूध आहे. आपण अजूनही अर्धा लिटर फेस कमी केला तर साडेसहा लिटर दूध आता बच्चाला अजून भरलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे एक थंड दूध साडेसहा लिटर भरू भरू शकतं.
अगदी शंभर टक्के.
बरोबर. म्हणजे आपली तेरा लिटरवर सध्या म्हैस आहे तर ती पंधरा लिटरवर जाऊ शकते का एक सीट?
हो, अजून एक एक लिटर दूध शंभर टक्के वाढणार. काल आलेल्या म्हशी आहेत, अजून म्हशी आल्यानंतर लगेच तेवढं खायला पण आम्ही घालत नाही म्हशींना, कारण की आताच लगेच थकव्यात आलेल्या म्हशीने जास्त खाल्लं तर त्या कदाचित आजारी पडायची शक्यता असते.
बरोबर. हम्म हम्म. हा हा हा
त्यामुळे ह्या म्हशींना दोन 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 तीन दिवसानंतर थोडं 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 वाढवत जाऊन मग त्यांना आठ दिवसानंतर त्यांचा तो पूर्ण खुराक आहे तो आठ दिवसानंतर द्यायचा असतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आठ दिवसानंतर त्यांचा थकवा जाईल आणि त्यांचा पूर्ण खुराक त्यांना मिळेल ना, मग ते अजून एक एक लिटर दूध शंभर टक्के वाढणार.
हम्म हम्म. वाढ. तर मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे पिंगळे साहेबांनी म्हशी कशा आणलेल्या आहेत, ते कशा पद्धतीने संगोपन करतात आणि सध्या त्यांच्या म्हशी किती दुधावरती आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.